राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
लोकनेते स्वर्गीय दि बा पाटील यांच्या जयंतीनिमित्त व प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी महाआरोग्य शिबिरात नागरिकांच्या आरोग्याची दखल घेत विविध तपासण्या करत मोफत औषधे देण्यात आली. आरोग्यविषयक सल्ला मार्गदर्शन करण्यात आले. जासई व लगतच्या अनेक गावातील जनतेने आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिराला शेतकरी कामगार पक्षाचे सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी उपस्थिती दर्शवली. शेतकरी कामगार पक्षाचे अनेक नेते व कार्यकर्त्यांनी आरोग्य शिबिरात व्यवस्थापन सहयोग दर्शवला. जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये महाआरोग्य शिबिर यशस्वी पार पडले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, जासई.
सर्वप्रथम मी आमचे नेते स्वर्गीय लोकनेते माननीय दि बा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा दिवस म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस, कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला. आणि आजच्या बारा तारखेच्या दिवशी जवळजवळ शंभरहून अधिक डॉक्टर्स आज जासईमध्ये आहेत. आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स, त्याच्यात अपोलोसारखे, न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील, या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे. आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच, त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य, आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे, हे एकमेव हेतू त्याच्यात आहे. आणि याच्यात जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही आहोत. उद्या समजा डोळे चेक केले, उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन निघालं तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो आहे. कोणाला थायरॉईड टेस्ट, थायरॉईड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो आहे. अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखं एक आम्ही औषधालय उपयोग उपलब्ध केलं आहे, ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो आहे. म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतो आहे. चष्मा असेल, ज्या काही गोष्टी असतील या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतो आहे. आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं, आणि जासईमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महाआरोग्य शिबिर झाला नव्हता, तोच एक आमचा हेतू होता. तर मी नक्कीच माझ्या जे एम म्हात्रे संस्थेचे सगळे सदस्य, माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल, मग त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं एक हजारहून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे आणि त्यांचं सोल्युशन देखील तिथे झालेलं आहे. मला वाटतं सात आठ जणांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन देखील निघालेत, ते देखील आम्ही लगेचच्या लगेच त्यांना करून देतो. या सगळ्या सुविधा आज आम्ही माननीय दि बा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून केलं आहे. तर नक्कीच याचा लाभ सगळ्यांनी घेतला, त्यांना नक्कीच चांगला लाभ मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
आमदार साहेब या ठिकाणी आरोग्य शिबिराला उपस्थित राहिले. पाहणी त्यांनी केली आणि आपण त्यांचं स्वागत केलं. कसं त्यांचं एक स्वागताचं या ठिकाणी आयोजन करण्यात.
नक्कीच मी आपले नेते स्वर्गीय आबा यांचे नातू, जे आत्ताच येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी आमदार निवडून आले, असे बाबासाहेब देशमुख हे यांनी देखील आज भेट दिली. ते स्वतः डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही माहिती आहेत की डॉक्टरची एक अवस्था काय असते, की नुसतं चेकिंग करून नाही तर त्यांना फुलप्रूफ सोल्युशन त्यांनी ते आधी विचारलं, स्वतः त्यांनी चेक केलं स्वतः आणि नंतर त्यांनी सांगितलं की मी डॉक्टर आहे. म्हणजे असे हे डॉक्टर आज आमदार म्हणून आहेत. तर नक्कीच आमचे या असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मुकल यांनी देखील सांगितलं दो की आम आमचे दोन तीन प्रश्न, आणि त्यांनी स्वतः सांगितलं बाबासाहेबांनी की तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा, मी जरूर सभागृहात ते मांडेन. ती ही एक इच्छा जी प्रामाणिक इच्छा असते आणि सरळ इच्छा असते ही बाबासाहेबांनी दाखवली. आणि येत्या थोड्याच दिवसात मी या असोसिएशनचे अध्यक्ष आणि पूर्ण कमिटी यांना बाबासाहेबांकडे मीटिंगसाठी नेणार आहे. जे काही इथले प्रश्न आहेत ते प्रश्न बाबासाहेबांथ्रू आम्ही नक्कीच अधिवेशनात विधानसभेत नक्की मांडल्याशिवाय राहणार नाही.
जसईच्या नागरिकांना काय आव्हान कराल?
जसंच्या नागरिकांचं मी बघितलं की आज जवळजवळ इथे येणाऱ्या शंभरामागे ती तीस पस्तीस गावातले आणि आजूबाजूच्या गावातले असतील तर सत्तर सत्तर पंच्याहत्तर लोकही आजूबाजूच्या म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे नोकरीसाठी आलेली लोकं देखील इथे येत आहेत. म्हणजे इथे ज जातभेद हे काही नाही आहे, इथे सगळ्या प्रकारचे नागरिक इथे तपासणीसाठी येतात, त्याचाही मला आनंद आहे.
स्वर्गीय दि बा पाटील साहेब यांची आज जयंती औचित्य साधून आमचे आमदार माननीय प्रीतमदादा म्हात्रे यांचे वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला म्हणेल मी दोन दिवसापूर्वी अगोदरच हे शिबिर होतं आहे. हे महाआरोग्य शिबिर आहे. त्या शिबिरात इथल्या गरजू, गरीब आणि खरोखर ज्यांना जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्या अगदी जीवनाशी निगडीत, त्यांच्या आयुष्याशी निगडीत, त्यांच्या आरोग्याशी निगडीत ते खरोखर इकडे येऊन उपचार इकडे त्यांनी घेतलेले आहेत किंवा इकडे त्यांनी तपासणी केलेली आहे. तर हे आरोग्य शिबिर खरोखर ह्या पंचक्रोशीत एक महाआरोग्य असं आपण त्याला म्हणतोय की खरोखर त्या दृष्टीने इथे लोकांची सकाळपासून ये जा सुरू आहे. गरीब गरजू लोक इकडे येऊन त्याचा आस्वाद घेत आहेत. आज दादा जरी आम्ही म्हणू इकडे हा राजकारणाचा विषय नाही, आपण पराभूत झाले तरीही दुसऱ्या दिवशी त्यांनी इथल्या उरण पनवेल उरण आणि पनवेल भागातील लोकांशी संपर्क साधून विविध माध्यमातून लोकांशी संपर्काच्या त्यांचा दृष्टिकोन आहे की इकडे हा जो उरण तालुका किंवा पनवेल तालुका आहे त्यांनी दत्तक घेतल्या उद्देशाने हे काम करत आहेत. मग ते आरोग्य शिबिर असेल किंवा नोकरी संदर्भात त्यांच्या इतर काही गोष्टी असेल, पण आज खरोखर जयंतीचा औचित्य साधून त्यांनी इकडे छान उपक्रम राबवला आहे आणि लोकांच्या उत्तम उत्तम त्यांना आरोग्य कसं लाभेल यासाठी त्यांनी ही प्रार्थना केलेली आहे. आपल्या माध्यमातून त्यांनी मगाशी म्हटलं आहे की इथल्या लोकांना आपल्याला निरोगी कसं का ठेवता येईल त्या दृष्टीने त्यांनी प्र प्रामाणिक प्रयत्न केला. आणि आपण म्हणतो आज ज्या महाआरोग्य शिबिर शिबिरामध्ये आज आपले धुळे सर स्वतःही उपस्थित राहून त्यांनी या टीमचं नेतृत्व केलेलं आहे. एक मी भाग्य समजे की त्यांच्यासमोर आपल्याला काम करायला मिळतं आहे आणि दादांनी एक मोठं उद्दिष्ट समोर ठेवून हे काम त्यांनी साध्य केलेलं आहे. म्हणून दादांचे मनापासून आभार व्यक्त करतो की कुठलीही त्यांनी मो इथल्या लोकांशी नाळ तोडलेली जोडलेलीच नाळ आहे. कायमस्वरूपी लोकांशी संपर्कात राहून लोकांच्या समस्या हे जाणून घेण्याचं आणि लोकांची समस्या सोडण्याचं नि निराकरण करण्याचं काम त्यांनी सातत्याने करणार आणि पुढे आम्ही दादाबरोबरच त्या दृष्टीने पुढे आम्ही राहू आणि त्यांच्याबरोबर काम करू. धन्यवाद.